नमस्कार. तर थंडी आणि तापीची साथच आलेली आहे. थंडी ताप, थोडासा घसा पण माझा दुखत होता आणि थंडी खूप वाजते, त्याच्यामुळं स्वेटर तर <coughs> काढूच नाही वाटत आहे आणि खोकला. तर खूप सारे डेंग्यूची वगैरे साथ आलेली आहे, थंडी तापीची. आणि बरं झालं आहे आता माझं पण, म्हणजे 3 दिवस सर्दीचा भार असतो आणि आज 2-4 दिवस झालं, पण थोडासा घसा वगैरे दुखत होता काल तर लई. आज खूप चांगलं आहे, कारण आम्हाला मटकर मॅडमच्या औषधं असतात सरकारी हॉस्पिटलमधले खोकल्याचे वगैरे, तर बरं वाटतं. काय झालं, मोनाजी आलेली आहे आपल्याकडं. काय मोना, कशी आहे मोनाजी? मी कधी कधी मोना डार्लिंग म्हणते, मोना आजी म्हणते.
बरी आहे.
कशी आहे, बरी आहे का तू?
बरी आहे आता.
छान झाली आहे तू.
हो, आता मला काहीतरी काम दे, म्हणजे मला बसून नाही आवडत.
हां. हां, हे बघा काम मागायला आली.
हो.
आता काय काम द्यायचं हिला आपण? तू चांगली झाली ना, बस.
बसता येत नाही, फक्त उभं राहून.
उभा राहून काय पण काम द्या, पण काम पाहिजे.
चपाती, भांडे असं. हो. आणि कंटाळा येतो दिवसभर.
आता तुला कसं वाटतंय? मस्त मस्त वाटतंय ना, छान वाटतंय ना?
आता बरं वाटतं. हो.
तरी मोनाजी खूप छान झालेली आहे. 4-5 दिवस, म्हणजे 4 दिवस झालं मला सर्दी होती म्हणून मी ह्यांच्याजवळ पण गेले नाही, बरोबर आहे का नाही? कारण माझी ॲलर्जी ह्यांना नको म्हणून अजून पण नको वाटतं मला, कारण सर्दी म्हणजे खूप डेंजर आजार आहे बाबा. खूप खोकला, नाकातून पाणी, ताप, पूर्ण अंगच दुखतं माणसाचं, आहे का नाही मोनाजी?
हो.
तर मस्त आहे तू,
मी आता छान आहे. आता आता मला खुशी वाटते, मला बरं वाटतंय.
आनंदी आहे.
आता मी काम बी करू शकते.
अगं बाई गे, अगं बाई गे, अगं बाई गे, काम पण करणार आहे म्हण. बरं, काय काम देऊ तुला सांग? लसूण सोलायला देऊ का?
लसूण नाही, भाजी बिजी कापायची मला.
हां, भाजी बी कापायला द्यायला सांगते वैशाल.
मेथीची तोडायला.
बरं, सगळं सगळं काम, भाज्या तोडायचं काम तू कर.
मला खूप आवडते मेथी भाजी तोडायला. हो.
हां, वरती टेबल आहे आपल्यापाशी, तिथं बसायचं आणि पेपर टाकून भाज्या तोडायचं.
हो. हो. पेपर टाकून बसणार. हो.
मोनाजीने आज काम घेतलेलं आहे भाजी तोडायचं, तर खूप चांगली आहे मोनाजी आपली आणि मस्त आहे. अशीच राहा, खुश राहा, आनंदी राहा. तर आता बाकीच्या लोकांना भेटायला जाऊ आपण. हां, मग मोनाजीला म्हटलं बसून राहा जरा, तू बस इकडं म्हणलं, कारण चांगलं वाटल्यावर कुठलाच माणूस बसणार नाही, काही ना काहीतरी पाहिजे बाई माणसाला, कुटू कुटू आहे का नाही?
हो.
तर मी सांगितले काय नको करू, भाज्या निवडून देत जा तू. आणि इकडं चाललंय आपलं काय बघूया. मृदुलाजी पोळ्या करून देते. मृदुलाजी काय चाललंय?
हो. ठीक आहे.
ठीक आहे, खुश आहे?
ठीक आहे. हो.
आणि पोळ्या करते. काय मग कुंभार मॅडम, काय म्हण?
चपात्या भाजते ना.
चपात्या भाजते?
हा.
छान भाज व्यवस्थित, एकदम मऊ चपात्या झाल्या पाहिजे.
व्यवस्थित भाजते. पण आपल्याला ना मटणाची भाजी कधी करायची?
काय आता मटण खावं
मटण आता लई दिवस झालं खाल्लं नाही.
अगं मोठी गणपती होते.
ऐकलं?
ध्यान झालं मला आज. म्हणलं मॅडमला म्हणा.
मृदुला आजी काय म्हणतात कुंभार मॅडम, काय खावं वाटतंय म्हणतात?
मटण.
तुम्हाला पण खावं वाटतंय?
आ?
काय नाही, पण असलं की आपल्याला बरेच दिवस झाले ना, म्हणून ते.
<laughs> कसे आहेत बघा यांचे जीव. बरेच दिवस झालं, असलं तर बरं वाटेल. हा.
हो.
खायचंय म्हणजे हा.
हो.
बर, अजून एवढ्या राहिल्या, थोड्या राहिल्या.
आपल्या घरात सगळ्यांना आवडतं.
आ?
सगळ्यांना आवडतं मटण.
आपल्या घरात?
हा.
बर.
पण असं नाही, सगळ्यांना आवडतं, पद्धतशीर करा.
तू छान केलं का? छान भाजा व्यवस्थित कुंभार.
हा, मस्त भाजी.
मला असं वाटतं कडक नको करू चपात्या सगळ्या, हा?
लई जळायला नको. जळायला नको म्हटलं, मस्त भाजी.
मऊ मस्त करते चपात्या. मृदुला आजी एकदम छान करते, लुसलुशीत होतात मऊ.
मस्त चपात्या.
कारण काय, हा बास झालं, लय भाजू नको.
नाही.
हां.
मस्त.
आता ते पीठ संध्याकाळच्याला ठेवा.
हा.
हा.
चालेल चालेल.
भरपूर झाल्यात आता.
भरपूर झालं.
मृदुला आजी, हे पीठ आहे ना, संध्याकाळच्याला ठेवून द्या फ्रीजमध्ये.
हा. हो, हे ठेवूया संध्याकाळच्या.
वैशाली ठेवून देईल आता.
ताज्या ताज्या करू संध्याकाळी.
आ?
ताज्या ताज्या करू संध्याकाळी.
हा, गरम गरम करायच्या संध्याकाळी अजून.
हा.
हां. आज कुंभारला मटण खाऊ वाटालतं आणि कुंभारनी मागितलेलं आहे. काय माहीत नाही, ध्यान येतं ह्यांना, खाल्लेले आहेत सगळे आणि आपण देतो.
ध्यान झालं म्हटलं सांगावं मॅडमला.
बर.
सगळ्यांना आवडतं म्हटलं.
सगळ्यांना आवडतं, सगळ्यांना भाकर भाजी आहे का नाही?
नाही असं नाही.
आईच्या हातचं चांगलं होतं.
भाजी भाकरी मटण चुलीवर करायचं मस्त
काय?
आईच्या हातचं चांगलं होतं.
लागतं.
मस्त.
कशाची भाजी, कशाची भाजी आईच्या हातची चांगली होते?
ते मटण म्हणते ना.
हा?
अ, अ, खायचंय, पण एवढं आपल्याला आता हे मध्ये उपवास वगैरे असताना कसं खाणार?
तू नाही म्हणत आहे का? तुला नाही खायचं? हा. गणपती.
बरोबर, गणपती होता.
आता घट बसणार आपल्याकड.
चुलीवर चांगलं लागतं. चुलीवरचं भाजी भाकरी चांगलं लागतं.
हो.
करू ग माझी आई, चुलीवरच करू भाजी भाकरी, चुलीवरच करून घालते एका दिवशी तुम्हाला खायला सगळ्याला. हा, त्यांना माहित आहे.
हम्म.
हो.
तुमच्याशिवाय नाही कोणी, तुम्हीच करा.
बर, माझ्याशिवाय कुणीच नाही ना तुम्हाला, मी म्हणते का हं?
सगळ्यात ते आट्या पुऱ्या करतात माणसं.
मग करायच लागल ना आता मागितल्यावर.
मग मग
जीव दुख दुख करतो ना माझा. कसं करतात ब्लॅकमेल बघितलं का? तुमच्याशिवाय कोणी नाही आम्हाला म्हणून द्या आणून खायला म्हणतात.
मग
देते मी आणून. काय डुगू इथं झोपलाय.
मग
डुग्या, डुग्या, हा तुला पण बोलायचंय मला. काय झालं रे? सगळं गाव फिरून येतो. हा हा हो. काय झालं? काय झालं? काय झालं? हा, कोणी मारलं तुला बाहेर गेल्यावर? हा, भूक लागली. मस्त ऊन पडले, पण सांगितलेलं आहे उद्यापासून पाऊस आहे म्हणून. ही काल बाजरी आलेली आहे आपल्याला, एका दादांनी आणून दिली आहे बाजरी. आणि ही नवी बाजरी आहे, नवी म्हणजे आत्ता रानात निघालेली त्यांच्या, त्याला जरा वाळू घालायचे.
राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आ उन्हाला बसला तिकडं बसाव का, का ऊन गोड वाटाले?
नाही, उन्हाला लय थंड वाजते, आंघोळ केली आता.
<laughs> बर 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 बर. गोड वाटाले का मग आता?
हं?
बरं वाटतंय का? बर.
हे अशीच का नाही दुखत?
काय आता नाही ना दुखत?
नाही, का नाही दुखत?
मस्त उन्हाला बसायचं, ऊन घ्यायचं जरा, हाडं शेकते तर.
नाही, आता का के आंघोळ केली.
हा, चहा बिस्किट खाल्ला का?
म्हणलं आई ताईला म्हणलं दर्शन द्यावा म्हणून खाली आलतो.
चहा बिस्किट? हा, मला रोज दर्शन द्यायचं आणि मगच येऊन बसायचं. ऊन लागायला पाहिजे शरीराला, उन्हात बसलं पाहिजे. बरं आहे का छकुले?
हा,
ती गाऊन कशी झाले तुझी? तू नीट बस छकुले, उठून उठ तू पहिलं. वरचं बटन पण निघाले छकुलीचं.
नाही, ते गुंड्यात खाली बसवलेले
हा.
ते गुंडे
आहेत.
आ
चांगलं नाही का?
वरती ही झालेलं आहे वरी.
गुंडे चांगलं नाही.
गुंडी चांगली नाही निघाली आहे ती गुंडी. छकू घे वडून जरा पुढं.
देऊ का पिन? बसू का? बसू का पिन?
हा, पिन नाही बसवायचं, गुंडी लावायची.
पिन बसव.
हा, मागून नको वडत जाऊ छकुले गाऊन तू, मागून हा तसं वडायचं.
गुंडी लावा. पुढे वळायचं.
असं भामा एकटीच उन्हात बसल्या, चक्कर येईल की ग भामा?
हे काढायला का नाकून?
नका ना, थोडा ऊन आहे.
नक काढायला लागला. कुणा कुणाचे नक वाढलेत काढा बरं छकुले, बघू नक तुझे.
आपले आहे थोडंच वाटलं.
हा वाढलेत की छकुले, जा बरं भामाकडे जरा नक काढून ये, नक काढून या. चला मावशीचं चाललंय, कपडे धुतल्यात वाटतं, आंघोळ्या झाल्यात त्यांच्या. घाला घाला, डोकं विचरून आंघोळ करून आपलं आपलं सगळं व्यवस्थित करून लय निर्मळ, खरं सांगते. वत्सला मावशी म्हणजे आमचे एकच नंबर आहेत. काय हा तेल लावायला काय झालं आका डोक्याला?
लावते पुन्हा कुंभार मावशी धुवायला गेले की.
कधी मग जा ना वरती कुंभारे, परत तिनं खाली आली की पुन्हा तिला तेल मागायचं, मग तिनं वरडणार आरडणार.
जा वरी जाऊन ते
जा बस. छकुली कशी चालली हळूहळू.
वरी जाऊन लावायचं.
कुणा कुणाचे नख वाढलेत बघू आणि ताई.
नाही.
नख वाढले की नख काढायचे बघू.
हातानं
तुझे पण वाढलेत नख. हा बघ किती घाण आहेत, काळे भोर झालेत.
काढले होते मी हाताने, अजून
जा बरं नख काढा तिकडे जाऊन बघू. सुशीला मावशी नाही ना उन्हात बसावं का नाही जरा?
आंघोळ केली की काढते मी.
आंघोळ केली की भिजलेले नख लवकर निघतात, बरोबर का नाही?
निघाला.
नाही मृदुला आजीचं बी नाही नख वाढले अजिबात. बघू मंदाई तुला असं दाखवायचं असतं. हा, नाही काय मग वत्सला मावशीचं होतंय का काम आज? हा
चालेल ना.
झालं? तेल लावा. हा ना. काय मग आणि तर ताई कुठले कुठले गाणे शिकले तर काय आजोबाला घेऊन काय एखादं तरी गाणं म्हणावं का नाही?
हा. हो, बसंती. हिंदी म्हटलं चालेल का?
आजोबाला विचारा, आजोबाला विचारा म्हणा हिंदी गाणं म्हणलं तर चालेल का? इथं टमाट्याचे दोनच रोपं लावले तर त्याला पाणी ओततात, काहीही करतात. टमाटे का
पिकले ते एवढाले एवढाले.
कुठं येतं
ही काही लिंबापाशी नाही ते होती, आपण झाडं उपटिली तिथे.
बघू?
अक्काला बघू, दाखव बर. टमाटे सापडलेत म्हणा अक्काला दोन पिकलेले. मग अक्का जाणार आहे.
तीन आहे ते, आणू का?
बर बघू चल. कोण लावलं होतं ती झाडं?
नाही, ते बी पडलेलं उगवलं असेल बी पडलेलं उगवलं असेल.
बी पडलेलं उगवले का? बर बघू आपण.
सीताफळीकड तर लय उगवलंय.
किती उगवलेत?
लय उगवलंय, असं एवढ्या जागेत उगवलंय.
बर चला आपण.
पण मुंग्या आहे त्या तिकडे लय.
बर बघू चल.
मी रात्रीच म्हणणार होते, पण नाही बाय म्हणले, म्हणलं अजून.